शेतकरी मित्रांनो राम राम. या या ठिकाणी आपण पाहताय कशा प्रकारे पांढरी जांभळाची आपण झाडं बघताय, कशा प्रकारे पांढरं जांभूळ या ठिकाणी लगडलेलं आहे. अक्षरशः एक एका फांदीला पाच पाच किलो जांभळे या ठिकाणी आपल्याला दिसतील. आणि याची उंची जर बघत असाल तर एका वितीपासून या ठिकाणी जांभळं लागलेले आहेत. याचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, तो नक्कीच बघावा. त्याच्यानंतर जांभळाच्या फुलं हे मधमाशाला उन्हाळ्यामध्ये पोलन पोलनासाठी मधासाठी कामं येतात आणि त्याचा मध प्रचंड किमतीला हे मधमाशाचा त्यावेळेचा मध विकला जातो, हे तुम्हालाही माहीत असेल. बाकी जांभळाचं जर तुम्ही म्हणत असाल तर जांभूळ हे खाण्यासाठी किती चांगलं आहे ते आता सांगायची गरज राहिली नाही. गावागावात शुगरचे पेशंट झालेले आहेत. फक्त एका झाडाला माल दाखवायचा अशातला प्रकार नाहीये. जर तुम्ही बघत असाल तर प्रत्येक झाडाला आणि झाडाला एक ना एक फांदीला किलो दोन दोन किलो माल तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आणि हे जांभूळ जे आहे, हे जांभूळ व्हाईट पांढरं जांभूळ असं आपण म्हणतो. आता हे जे जांभूळ आहे हे पिकल्यानंतर त्याचा कलर जो आहे तो असा जांभळासारखा होतो. एरवी आपण असं म्हणतो की जांभूळ हे जांभळं असतं, पण जांभूळ हे पांढरं सुद्धा असतं. त्याचे पोषण मूल्य हे दोन्हीचे सारखे आहेत. तशी सविस्तर मुलाखत झालेली आहे, पावत्यासह व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्कीच तुम्ही बघावा. आपली तेवढी प्रामाणिकता आपण प्रत्येक व्हिडिओ जपतो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल. माल जर बघत असाल तर अक्षरशः झाड वाकून गेलेले आणि यांनी अर्धा माल तरी काढलेला आहे. जर या ठिकाणी जर बघत असाल तर हे पद्धत तुम्ही पाहू शकता फांदी. म्हणजे असं नाही की एका झाडा एका फांदीला एका फांदीला माल कमी आहे अशातला प्रकार नाही. प्रत्येक झाडाला तुम्हाला माल या ठिकाणी दिसून येईल. पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, त्यानंतर जमीन कशी पाहिजे, हे सगळे व्हिडिओ, हे सगळे प्रश्न तुम्ही लाईव्ह मध्ये विचारलेले प्रश्न सुद्धा मी त्यामध्ये घेतलेले आहेत. पण हे खरं कल्पवृक्ष झाड म्हणजे जांभूळ हे खरंच आहे, कारण की लाकडाचा उपयोग आहे, निसर्गाला तो उपयोग आहेच आहे. तसं जेवढा माणसाचा उपयोग नाही तेवढा निसर्गाला जांभळाचा उपयोग आहे. तुम्हाला या पाल्यापासून खत होईल, याच्यामध्ये आंतरपीक घेता येईल. फक्त सहा वर्षे झाडं भाऊंची आहेत आणि फार चांगली बाग त्यांनी या ठिकाणी तयार केलेली आपल्याला दिसून येईल.